रोड रोमियोवर दहिवडी पोलिसांची कारवाई, एकवीस हजार रुपयांचा दंड केला वसूल. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. दहिवडी येथील कन्याशाळा व कॉलेज परिसरात रोड रोमियो मुलींची छेड काढत असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यावर आज दहिवडी पोलिसांनी आज सुरू केलेल्या मोहिमेत ट्रिपल सीट अल्पवयीन मुले मोटरसायकल व स्कूटर चालवताना आढळून आले. पोलिसांनी सगळ्यांची वरात पोलीस ठाण्यापर्यंत काढून सर्वांवर महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार सदतीस केसेस व मोटर वाहन कायद्यानुसार पंचवीस केसेस केल्या व या कारवाईत सुमारे एकवीस हजार दंड वसूल करण्यात आला. मोकाट फिरणाऱ्या रोड रोमियो यांनाही यावेळी समज देण्यात आली अशी माहिती सपोनीस अक्षय सोनवणे साहेब यांनी दिली. दहिवडी पोलिसांनी राबवलेल्या मोहिमेत आज तीन वेगवेगळ्या ठिकाणी पथके तयार करून सडक सख्या हरींना पोलिसांनी पकडून त्यांच्याकडून दंड वसूल केला आहे. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब, महिला फौजदार चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, वाहतूक पोलीस सहदेव साबळे, सागर लोखंडे, प्रकाश खाडे, प्रकाश हंगे, बापू खांडेकर, दया डोईफोडे, प्रकाश इंदलकर, तानाजी काळेल, विजय खाडे, स्वप्नील महामने, नीलम रासकर, विलास घोरपडे, आसिफ नदाफ, महेंद्र खाडे, निलेश कुदळे, गणेश पवार, सुधीर करचे, भामाताई काळे, पल्लवी कोळी, प्रियांका दुबळे, सुवर्णा काळे, प्रणाली सत्रे, ऋतुजा तरटे या सर्व पोलिसांनी सहभाग नोंदवला. अल्पवयीन मुलांना गाडी दिल्यास पालकांना दंड. यापुढे अल्पवयीन मुलांना किंवा मुलींना मोटरसायकल किंवा स्कूटर चालवायला दिल्यास पालकांना दंड आकारण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी असे दहिवडीचे पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब यांनी पालकांना आवाहन केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.